महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग यांच्या सौजन्याने रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता इंदापूर एसटी स्थानकात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. इंदापूर विभागातील सर्व श्री सदस्य एकत्र येऊन त्यांनी इंदापूर एसटी बस स्थानक तसेच इंदापूर परिसरात स्वच्छता केली. यावेळी या स्वच्छता अभियानात हजारो श्री सदस्यांसह सामाजिक कार्यकर्ते अनिल नवगणे, माजी जिल्हा परिषद सदस्या स्वाती नवगणे, वाहतूक नियंत्रक दिलीप कदम हे उपस्थित होते. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत दरवर्षी इंदापूर विभागात स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर, वृक्ष लागवड, रक्तदान शिबिर तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय दाखले काढून देणे, शिक्षणास मदत करणे असे उपक्रम मोठ्या प्रमाणात राबविले जातात. यावर्षी स्वच्छता अभियानात जमा केलेल्या कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यात आली. इंदापूर येथे स्वच्छता अभियानामध्ये सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात श्री सदस्य हे हातात झाडू तसेच इतर साहित्य घेऊन कचरा उचलण्यासाठी हजर होते. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.